नमस्कार, मी नवीनचंद्र बोराडे, कृषी पर्यवेक्षक, महाराष्ट्र शासन कृषी विभाग. आज आपण एस आर टी भातशेती याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एस आर टी हा शब्द जरी नवीन असला तरी शून्य मशागत तंत्रज्ञान हा जगात सर्वत्र पॉप्युलर असलेला शब्द आहे, ज्याला झिरो टिलेज असं संबोधलं जातं. झिरो टिलेजचाच भातातील प्रयोग म्हणजे एस आर टी. मग एस आर टीच का? कारण सर्वच गोष्टीमध्ये म्हणजे अगदी तुमचे नांगरणीचा खर्च वाचतो, तुमचा चिखलणीचा खर्च वाचतो, त्याबरोबर इनपुट कॉस्ट म्हणजे ख खताचा खर्च वाचतो, बियाण्याचा खर्च वाचतो, लेबर कमी लागतात आणि यामुळे मानसिक त्रास खूप कमी होतो. कारण ह्यामध्ये अगदी दो नवरा बायकोचं जे दोघांचं जरी कुटुंब असेल तरी दोन अडीच एकर क्षेत्र हे दोघं नवरा बायको एक पंप आणि म्हणजे स्प्रेइंगचा पंप आणि एक साचा असे हे दोनच हत्यारं जर असतील तर ते आरामशीर त्यांची जमीन कसू शकतात. आणि त्याचबरोबर हे तंत्रज्ञान आहे, ह्याला क्लायमेट रिझिलंट तंत्रज्ञान आहे. क्लायमेट रिझिलंट म्हणजे बदलत्या हवामानामध्ये ज्या प्रकारचं प्रगत तंत्रज्ञान हवं तसं हे क्लायमेट रिझिलंट तंत्रज्ञान आहे. मित्रांनो, आता एस आर टीची लागवड करायचं ठरल्यावर यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे बेड कसे तयार करायचे. कारण आपण जे बेड तयार करतो हे कदाचित आपले वीस तीस चाळीस वर्ष सुद्धा बेड तसेच राहू शकतात. मग जर बेड, कारण बेड जर एकदा उकरला, बेड जर एकदा नांगरला की त्यातला ऑर्गॅनिक कार्बन नष्ट होतो, आपण केलेली सर्व मेहनत वाया जाते. म्हणून आपला बेड एकदाच तयार करून घ्यायचा आणि तो इतका सुंदर तयार करून घ्यायचा की पुन्हा पुन्हा आपला बेड तयार करायची, दुरुस्त करायची फारशी काय बदल करायची आवश्यकता वाटली नाही पाहिजे. मग एक लक्षात ठेवायचं की बेडची दिशा, बेडची लांबी ही पाण्याचा ज्या ठिकाणी प्रवाह ज्या दिशेने वाहतो शेतात त्या दिशेने बेडची लांबी पाहिजे. म्हणजे तुमचं एक्सेस झालेलं पाणी म्हणजे अतिरिक्त ठरलेलं पाणी या बेडच्या साईजला जे शेजारी चर असतात त्या चरातनं सरळ खाली वाहून जाऊन बाहेर निघेल. म्हणून बेडची लांबी ही पाण्याच्या दिशेने असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, बेडची रुंदी किती असावी? तर बेडची रुंदी ही टॉपला एक मीटर असते, परंतु बेड पाडताना ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून एकशे छत्तीस सेंटीमीटरवर जेव्हा तुम्ही रेझर फिक्स करता, म्हणजे तुमचे जे रेषा असतील आणि ते रेषा जर उकरल्या नांगरीनी म्हणा किंवा कशाने, किंवा जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल, रेझर असेल तर अतिशय उत्तम. रेझरनी पडलेली माती फक्त गादीवाफेवर ओढून घ्यायची, गादीवाफा मध्ये पण सगळीकडे सारखा करायचा. म्हणजे एक लक्षात ठेवा, एकशे छत्तीस सेंटीमीटरवर जेव्हा तुम्ही रेझर लावाल, अगर नांगर लावाल, तेव्हा एक मीटर टॉप असलेला गादीवाफा तयार होतो. मग मधल्या चराची लांबी किती राहते? हे मधला जो चर आहे याची साधारणतः लांबी ही छत्तीस सेंटीमीटर राहते, रुंदी म्हणजे रुंदी छत्तीस सेंटीमीटर राहते आणि टॉप राहतो हा एक मीटरचा. गादीवाफा हा गादीसारखा असला पाहिजे, तो बशीसारखा होता का म्हणून. जर तुम्ही रेझर नीट ॲडजस्ट नाही केला तर ते कडेचे चर मोठे होतात आणि खाली मध्ये बशीचा आकार तसं होतं का म्हणून ते सगळे ओढून घेतले पाहिजे. आणि गादी वाफा की तो साधारणतः चार ते चार बोटा इतका उंच राहतो नॉर्मल याच्यापेक्षा, आणि तेवढं राहिलं तरी खूप झालं, त्यात काय फार आपल्याला अपेक्षित नाहीच आहे. तो पंधरा मे पर्यंत त्याचे गादी वाफे बनून तयार पाहिजे.
ही माझी महत्त्वाची सूचना आहे. आणि पंधरा मेला गादी वाफे का बनवून तयार पाहिजेत, कारण त्या गादी वाफेवर एखादा वळवाचा पाऊस पडणं गरजेचं आहे. गादी वाफेवर जर वळवाचा पाऊस पडला तर जे काय गवताचं बी त्यावर असतं ते सर्व उगून येतं आणि त्यामुळे आपलं तणांचं नियोजन करणं सोपं जातं. हा पहिला पार्ट. दुसरं असं की एकदा गादी वाफे आपण तयार केले आणि त्यानंतर जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे ज्यावेळी आपण भाताची रोपवाटिका टाकतो, ज्याला तरवा टाकणे असं म्हणतात, ती रोपवाटिका टाकायच्या वेळेमध्येच आपल्याला एक जून ते दहा जूनच्या दरम्यान भाताची टोकन करून घेणं गरजेचं आहे. मग टोकन करताना आपण काय करतो, टोकन करताना सोप्यात सोपी पद्धत म्हणजे अशी, टोकन साचा जो आहे या टोकन साच्याने एका ओळीत या सर्व पाच पाच ला एका बेडवर पाच लाईन येतील अशा प्रकारे टोकन करतो. आणि हे टोकन केल्यानंतर साधारणतः दोन लाखाच्या आसपास आपलं प्लांट पॉप्युलेशन मेंटेन राहतं. आता यात प्लांट पॉप्युलेशन म्हणजे चोथ्यांची संख्या, परंतु भातात असं आहे की नुसतं चोथ्यांच्या संख्येवर काहीच अवलंबून नाही, तर फुटवे किती फुटतात, त्या फुटव्यांच्या लोंब्यांची संख्या किती येते, लोंब्यांची लांबी किती येते, लोंब्यांमध्ये दाणे किती येतात आणि ते दाणे कसे भरले जातात यावर आपली उत्पादकता अवलंबून असते. आणि टोकन पद्धतीने लागवड केल्यामुळं बियाण्याची संख्या, बियाण्याचे वजन आहे किंवा कमी बियाणं जे लागतं त्याचं पण खूप कमी लागतं, म्हणजे आठ किलो बियाण्यामध्ये एक एकरची लागवड होते. आणि आपण जर पारंपरिक पद्धतीने गेलो तर साधारणतः वीस किलोच्या आसपास किंवा पंधरा ते वीस किलो बियाणं हे आपल्याला एक एकरसाठी लागतं, म्हणजे मोठ्या प्रमाणात बियाण्याची बचत होते. त्याचबरोबर जे आपण खत देतो ते खत सुद्धा चिखलणीच्या वेळेला द्यायची गरज पडत नाही. यात तुम्ही भाताचं बी आणि काही मायक्रोन्युट्रिएंट असेल तुमच्याकडे, एक पाच चार पाच किलो मायक्रोन्युट्रिएंट घ्यायला हरकत नाही आणि पंधरा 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 खत घ्यायला हरकत नाही. आणि ते साधारणतः जर आठ किलो तुमचं बियाणं असेल तर दहा बारा किलोच्या आसपास हे सर्व खताचं मिक्सचर तुम्ही घ्यायला हरकत नाही. ते एकत्र मिक्स केलं तरी चालतं. आणि ते साधारणतः एक चिमूट, म्हणजे एक चिमूटमध्ये किती येतात, एक पाच ते सहा दाणे खताचे येतात आणि चार ते पाच दाणे भाताचे येतात. अशा प्रकारे ते टाकायचं. आणि ते किती टाकायचं, किती खोल टाकायचं, तर आपलं एक पेरं आहे ना, एक पेरं इतके ते खोल गेलं पाहिजे. हे तुम्हाला आवर्जून सांगतो मित्रांनो, जर पाऊस जर येऊन गेला आणि त्यानंतर जर तुम्हाला जर म्हणजे त्या वेळेत जर तुमची लागवड झाली नाही आणि पाऊस अगोदर येऊन गेला आणि पाऊस जर जास्त झाला तर काय होतं, या टोकन साचा खूप खोल जातो आणि त्यामुळे अशी शक्यता निर्माण होते की हे आपलं बी आणि खत हे खोल जाण्याची शक्यता असते. त्यामुळे याची सर्वात मोठी काळजी घेतली पाहिजे. जर अशी कंडिशन आली, पाऊस अगोदर होऊन गेला, खूपच ओलावा आहे बेडवर आणि तुम्हाला जर टोकन करायची वेळ आली तर मित्रांनो टोकन करताना जास्त खोल खड्डे पडणार नाही याची काळजी. आणि खड्डा जरी पडला खोल तरी तो खड्डा अगोदर पहिला बुजून घ्या आणि वरच्या वर त्याच्यावर बी आणि खत टाका आणि मग ते बुजून घ्या. कारण भाताला उगून येण्यासाठी साधारणतः एक दीड सेंटीमीटरचा तो खोलीवर जाणं हे गरजेचं असतं. त्यापेक्षा जास्त खोलीवर गेलं भात उगवत नाही, हे एक लक्षात ठेवायचं. भाताचं बी लावत असतो त्याच वेळी एक एक चिमूट म्हणजे साधारणतः दहा ते पंधरा किलो खत आपण या याच्याबरोबर देतो आणि त्यानंतर एक महिन्याने आपण युरिया ब्रिकेट देत असतो. म्हणजे अशा प्रकारे खताचा वापर सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे फर्टिलायझर यूज इफिशियन्सी अत्यंत उत्तम राहते. मग आता हे असं भाताचं आणि खताचं मिश्रण तुम्ही टाकल्यानंतर हे सगळं बुजून घ्यायचं. बुजून घेतल्यानंतर जेव्हा तुमच्या शेतात पाणी पडेल, म्हणजे पाणी उपलब्ध होईल. म्हणजे तुमच्याकडे जर इरिगेशनची सुविधा असेल तर तुम्ही पाणी देऊ शकता, पण इरिगेशनची सुविधा नसेल आणि तुम्ही निसर्गावर अवलंबून आहे तर पाऊस जेव्हा पहिला पडेल तर पहिला पाऊस पडल्या पडल्या भाताला पाणी लागलं आणि त्या दमटपणा आला आणि मग सूर्यकिरणं चांगली पडली, उष्णता मिळाली की त्याच्या त्याची जी रुजण्याची प्रक्रिया आहे ती सुरू होते. जेव्हा भाताची रुजण्याची प्रक्रिया सुरू होते त्याचबरोबर तणाचं बियाणं आहे ते तणाचं बियाणं सुद्धा रुजण्याची प्रक्रिया त्याच वेळी सुरू होते. आता भाताचं बी थोडं मोठं असतं, कारण सहा सात दिवसांनी भाताचं बी तुम्हाला रुजून वर आलं दिसतं, पण तणाचं वेगळं आहे. तणाचं बी इतकं छोटं असतं त्यामुळे त्याची रुजण्याची प्रक्रिया फास्ट होते. म्हणून मित्रांनो अशा फास्ट रुजण्यावर तणाचं नियोजन करायचं असेल तर भाताला म्हणजे जेव्हा तुमच्या बेडवर पाऊस पडला रे पडला की चोवीस तासाच्या आत तुम्ही गोल हे तणनाशक फवारलं पाहिजे, तरच तुमच्या बेडवरचं जे तण आहे त्याचं तुम्हाला नियोजन करता येतं. याला प्री इमर्जन्स विडीसाईड असं म्हणतात. म्हणजे भाताचा रोप उगून येण्यापूर्वीच केलेलं तणाची फवारणी म्हणजे प्री इमर्जन्स. मग ते तणाची फवारणी किती करायची की एका लिटर पाण्याच्या द्रावणासाठी एक मिली गोल फवारावं लागतं. म्हणजे पंधरा लिटरचा तुमचा पंप असेल तर तुम्हाला पंधरा एम एल गोल घ्यावं लागतं. आणि असं पंधरा एम एल गोल घेतल्यानंतर हे फवारायचं किती क्षेत्रावर, तर एक जर पंधरा लिटर साधारणतः लीट पंधरा लिटरचाच पंप असतो, म्हणजे पंचवीस लिटरचे पंप अपवादाने आहेत, सगळे पंप मॅक्झिमम पंधरा लिटरचे, तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये सव्वा तीन ते साडेतीन गुंठे क्षेत्रच फक्त फवारून होतो. आणि तेही फवारताना तुम्ही उलट्या पावली फवारायचं असतं, कारण हा गोल हा जो तणनाशक आहे याचा तुमच्या जमिनीवर एक पातळ पापुद्र्यासारखा थर तयार होत असतो तुम्ही फवारल्यानंतर, आणि म्हणून तो थर तुमच्याच पायाने तुटू नये. म्हणजे हे सगळं तंत्र महत्त्वाचं आहे की गोल फवारताना गोल फवारलेल्या जागेवर तुमचा पाय पडता कामा नये. हे सगळं झालं की मित्रांनो गोलची जी फवारणी ती फवारणी साधारणतः भात रुजून आल्यानंतर पंधरा वीस दिवसापर्यंत त्याचा इफेक्ट कायम राहतो. कारण म्हणजे हे जे लेअर तयार झालं आहे हा लेअर हळूहळू हळूहळू तुटायला लागतो, निसर्गतः आहे प्रक्रिया ती, पण तोपर्यंत तुमचं भात साधारणतः एक बारा ते पंधरा सेंटीमीटर उंच आलेलं असतं. पण त्यानंतर दुसरं गवत उगवून येण्याची शक्यता असते. मग त्यासाठी काय करायचं, त्यासाठी पण आपलं पोस्ट इमर्जन्सी असे काही विडीसाईडचे स्प्रे आहेत. हे तणनाशक दहा मिली एका पंपाला फवारायला एका पंपाला घ्यावं लागतं आणि ते तीन साडेतीन गुंठ्यामध्ये फवारलं जातं. आणि हे साधारणतः एक महिन्याच्या आतलं जे भात आहे त्याला जे तणांचा बंदोबस्त आहे हा शंभर टक्के करता येतो. आणि तणाचा बंदोबस्त झाला आणि जर आपल्याकडे भात म्हणजे मुळातच पाण्यात येणारं पीक आहे, तेव्हा पाणी जर व्हायला लागलं, एकदा पाणी व्हायला लागलं की त्यामध्ये तण उगवत नाही, हे तुम्हाला तुम्ही लक्षात ठेवा. दुसरं असं की भात एकदा मोठं झालं, साधारणतः गुडघ्याच्या वर भात गेलं की भात असं आणि त्याचे फुटवे आपल्या यासाठीमध्ये खूप फुटतात, त्यामुळे भाताचे एकदा असं सगळे सावली पडली खाली की तण उगवत नाही, तणाचं नियंत्रण आपोआपच होतं. त्यामुळे पहिला एक दीड महिन्याची फक्त आपण काळजी घ्यायची असते, तेव्हा काळजी घेतली की शंभर टक्के तणाचं नियंत्रण होतं. आता समजा भात आपलं सुंदर लागलं, आलं, मोठं झालं, आपण कापणी केली, कापणी केल्यानंतर काय नियोजन करायचं? मग ते चोथे जेव्हा हिरवे फुटून बाहेर येतात, ते बाहेर आल्यानंतर त्याच्यावर ग्लायफोसेट तुम्ही मारलं पाहिजे. आणि ग्लायफोसेट त्यावर माराल त्यावेळी जो हिरवा भाग आहे, जो हरित लवकर त्यात असतात, क्लोरोफिल ज्याला म्हणतो, तो क्लोरोफिल त्याचं कार्य करणं बंद करतं आणि ते झाड त्यामुळे मरून जातं. ते मेलं की त्याचं रूपांतर डायरेक्ट ते कुजायला सुरुवात होतं आणि त्याचं ह्युमसमध्ये रूपांतर होतं, म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा वाढायला लागतो. मग आपण काय करायचं असतं तर दुसरं जे आपलं अत्यावश्यक आहे ते पीक आपण घेऊ शकतो. आणि यात सगळ्या प्रकारची पी पिकं मित्रांनो घेता येतात. आता भाताच्या पाठोपाठ तुम्ही वाल घेऊ शकता, तुम्ही गहू, आता गहू आता इथं तर बघा गहू लावलेलाच आहे, म्हणजे वाल घेऊ शकता, गहू घेऊ शकता, हरभरा घेऊ शकता, उन्हाळी बाजरी घेऊ शकता, हर प्रकारचं भाजीपाल्याचं पीक, सर्व पीक घेऊ शकता. आठ फक्त एकच की ते पीक काढताना ते उपटून काढायची वेळ शक्यता येणार नाही. तर अशा प्रकारे ही पिकं जर आत्मीय राहिली की जी पिकं कापून घेणं शक्य आहे ती कापून घ्यायची. कापून घेतल्यामुळे काय होतं, त्याची मुळं सगळी जमिनीत तशीच राहतात. ही जी मुळं जेव्हा कुजतात, या कुजलेल्या मुळं मुळांचा भाग, त्यामुळे हा भाग हळूहळू हळूहळू कुजतो आणि हा भाग हळूहळू कुजल्यामुळं त्याचं जे जे कार्बन ऑर्गॅनिक कार्बनची अवेलेबिलिटी आहे हे हळूहळू हळूहळू जमिनीला होत जाते आणि त्यामुळे तो बराच काळ तो ऑर्गॅनिक कार्बन टिकून राहतो आणि तो वाढल्यामुळे तुमच्या इतर जी नंतरची पिकं त्याला ते अत्यंत पोषक ठरतं. मग तुम्ही पिकं तर मी मग काय सांगितलं, अशी कितीतरी प्रकारची पिकं तुम्ही यामध्ये घेऊ शकता, याला काहीच पिकाचं कुठलं बंधन नाही. त्यामुळे आता मला एक असा विश्वास आला आहे की भातामध्ये ॲट एनी कॉस्ट शंभर टक्के यश मिळवण्याची पद्धत म्हणजे एस आर टी. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की तणाचं व्यवस्थापन झालं, रोप लागवड कशी केली ते लक्षात आलं तुमच्या, नंतर तण नंतर उगून आलं ते, नंतर खताचं नियोजन झालं. अशा प्रकारे ही सगळं व्यवस्थापन झाल्यानंतर भाताची उत्पादकता वाढायला काहीच अडसर नाही असं मला वाटतं आणि ह्या सर्व पद्धतीचा तुम्ही अवलंब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो.